NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS आपलं स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरवडे. एकाच गावात एकाच रात्री तीन ठिकाणी चोरी. पैठण तालुक्यातील शिवनाई गावातील घटना. पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाणे हद्दीतील शिवनाई गावात तीस जानेवारी गुरुवारी मध्यरात्रीच्या दरम्यान चोरट्यांनी धुमाकूळ घालत तीन वेगवेगळ्या ठिकाणी चोरी केल्याची घटना एकाच गावात घडली आहे. यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
कसं वाटतं का, कोणत्या टायमाला किती वाजता चोरी झाली असेल?
शिवनाई गावातील रहिवासी रमेश धोंडीराम काळे यांच्या घराचे मागचे दार तोडून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश केला.
काय काय गेलं आपलं पेटी सूटकेस मध्ये काय काय?
घरातील कपड्याची पेटी, महत्त्वाच्या वस्तू, रमेश काळे यांच्या मुलीने मागील वर्षभरात जमा केलेले पैशाची जमापुंजी चोरट्यांनी लंपास केली आहे. दुसरीकडे याच चोरट्यांनी बकऱ्या देखील चोरून नेल्या आहे. लतीफ रसूल शेख यांच्या दोन बकऱ्या चोरट्यांनी चोरून नेल्या आहे. तिसऱ्या ठिकाणी म्हणजे चोरांनी मोटरसायकल लंपास करून पोबारा केला आहे. या चोरट्यांनी उमेश किसन करडे यांची एच एफ डिलक्स कंपनीची मोटरसायकल चोरी केली आहे. ही घटना एकाच रात्री एकाच गावात घडल्याने अज्ञात चोरटे संघटित पद्धतीने काम करत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या गावात पहिल्यांदाच असे तीन ठिकाणी चो चोरीची घटना घडल्यामुळे गावातील मोठा संताप व्यक्त करत आहे.
पूरा.
या गावात पोलिसांनी गस्तीत वाढ करावी अशी मागणी स्थानिक नागरिक यांनी केली आहे.
अच्छा, ये तुम्हारा खेत है और अ, यहाँ पे जो है तो तुमने घर वगैरह बांधे हुए हैं और कितने बकरे हैं तुम्हारे पास?
याबाबत पोलिसांना माहिती मिळताच बिडकीन पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांनी घटनास्थळी
कैसी घटना, कुछ उसके बारे में कुछ बता सकते हो?
बता नहीं सकते अब रात के टाइम में क्या है करके समझ में नहीं आया अब रात में क्या हो रहा करके, हम कुछ रहते नहीं यहाँ.
भेट दिली. NAVSURYA NEWS network, Bidkin.
क्या क्या गया है तुम्हारा?
एक अ, तूती काटने का ब्रश कटर गया भाई, दो बकरियां गया और अ, दस पंद्रह मुर्गियाँ गया बड़े बड़े,
और दो बकरियां और मुर्गियां और बाकी के वो बरस भी.
दो बकरियां. हाँ, ब्रश कटर है, ब्रश कटर तूती काटने का.
अच्छा अच्छा, तुम खेत में चक्कर मारते नहीं क्या फिर?
हाँ, लाइट रही तो मारते ना, दिन के रात में लाइट रही तो फिर पानी भरने के लिए रात में आते हम, लेकिन रात का गैप ऐसा था क्या रात में लाइट ही नहीं थी, दिन का गैप था चालू.
अच्छा. काय तुमचं पूर्ण अ, तुमच्या घरातून काय काय चोरी गेलं आणि किती सुमारास असे वाजले असेल की त्याच्या त्या ठिकाणी चोरी झाली असेल?
रमेश काळे. तीन तिथंच नाही मला कवा जाईल.
काहीच माहित नाही तुम्हाला. काय काय गेलं, काय काय चोरी गेलं?
सुटकेसन पेटी ते मपले आठ हजार रुपये होते, पोरीचा पंधरा सोळा हजार रुपये गल्ला होता.
पेटीमध्ये ठेवलेले होते
बयाच्या साड्या सुड्या
ते सगळं नेलं त्यांनी.
सगळं नेलं. वरून पत्र कॉलमचे गड्डे खांदेले होते इकडून, ते मातीवरून वर आलं, वरून आवरत उतरलं, त्याच्यातून पेटीन ते आतून आलं.
हां, बर.
नंतर दोरी कापली, दरवाजे कडी लागत नव्हती, आम्ही वरून बांधले होते, ती दोरी कापून घेऊन गेलो.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.